अशा प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी सोलापूर व्हायरलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन आय सी स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटूनही शासनाकडून एकही बैठक झाली नाही. धोरणात्मक निर्णय घेण्यात न आल्यामुळे बाधित शेतकऱ्यांच्या अडचणीत भर पडत चालली आहे. आपण शासकीय स्तरावरून आम्हाला मदत मिळवून द्या, अशी मागणी घेऊन जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदेंची भेट घेतली असता शिंदेंनी तुमचे खासदार व आमदार काय काम करत आहेत, असा प्रतिसवाल केला. अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर व बार्शी तालुक्यातील चेन्नई सुरत ग्रीनफील्ड हायवेच्या बाधित शेतकऱ्यांनी सोलापूर येथे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची नुकतीच भेट घेतली. गेल्या वर्षभरापासून अत्यल्प मोबदल्यासंदर्भात विविध मार्गांनी आंदोलने सुरू आहेत. परंतु शासन स्तरावर ना बैठक ना निर्णय अशी परिस्थिती आहे. यामुळे शेतकरी अडचणीत आले आहेत, अशी माहिती संघर्ष समितीचे अध्यक्ष बाळासाहेब मोरे यांनी माजी श्री शिंदे यांना दिली. यावेळी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, बार्शी संघर्ष समितीचे अध्यक्ष ओमप्रकाश पाटील, चेतन नरोटे, सुरेश हसापुरे, विक्रम गाढवे, दीपक कदम, प्रकाश तेलुंगी, भीमाशंकर सुलगडले यांच्यासह बाधित शेतकरी उपस्थित होते. श्री शिंदे यांनी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांची ग्रीनफील्डच्या निवेदनावर बैठक लावण्यासंदर्भात आदेश होऊनही बैठक लागली नाही. शासन स्तरावरून शेतकऱ्यांची पायमल्ली होत असल्याची खंत व्यक्त केली. यावेळी श्री शिंदे म्हणाले, बाधितांच्या भावना ऐकल्यानंतर खूप वाईट वाटले. आयुष्याची पुंजी शासनाच्या एका चुकीमुळे जर मातीमोल होत असेल तर कायद्यात बदल करण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशी संपर्क साधणार आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांना बैठक लावण्यासंदर्भात प्रत्यक्ष भेट घेणार आहे.
सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.